मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं वेगळेपण तुम्हाला जाणवलं असेल. याआधीच एक ओवी, वाऱ्यानं तुळशीच्या हलती मंजुळा, रूप पाहून ग तिचं गोविंद झाला खुळा. म्हणजे या तुळशीबाईचं वाऱ्यावर हलणारं रूप पाहून हा गोविंद श्रीकृष्ण सुद्धा खुळा झालेला आहे तिच्या मागं. किती सुंदर ओवी आहे नाही का? आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो अशाच एका मराठी संपन्न करणाऱ्या लेखिकेविषयी आहे. मी तुम्हाला म्हटलं ना की हा महाराष्ट्र संपन्न करण्यासाठी अनेकांचे हातभार लागले आणि या माऊलीचे तर या महाराष्ट्रावर उदंड उपकार आहेत. कोणत्या रूपाने? त्या माऊलींचं आधी नाव सांगतो. त्या माऊलीचं नाव आहे सरोजिनी बाबर, ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र हा लाडाने आणि हक्काने अक्का म्हणायचा. त्यांनी लोकसंस्कृती, लोकवाङ्मय, लोकगीत, लोकांचे गीत, जे लोकगीत आपण म्हणतो, या सगळ्यांनाच संग्रहित करून महाराष्ट्रासाठी हा खजिना ठेवला. मला आठवते, त्यांनी त्यांच्या एका पुस्तकामध्ये, चरित्र ग्रंथामध्ये सांगितलं होतं की मी कॉलेजमध्ये शिक्षण घेताना ह्या ओव्या जमवायचे, पण एक दिवस विनोबा भावे यांनी सांगितलं की ज्या समाजात तुम्ही जन्माला आला त्या समाजाचं ऋण फेडा. आणि हे ऋण कशा पद्धतीने फेडता येईल, तर तुम्ही ही जी लोकगीतं आहेत किंवा लोककथा आहेत त्या संग्रहित करा, त्या लिहून ठेवा, संपादित करा आणि हाच ठेवा महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या येत्या पिढ्यांना पाहायला मिळेल किंवा वाचायला मिळेल, अभ्यासायला मिळेल, अशाप्रमाणे संग्रहित करून ठेवा. आणि त्यांनी या शब्दाला खरं करून दाखवलं. आज सरोजिनी बाबरांनी, त्या स्वतःही लेखिका आहेत, कवयित्री आहेत, त्या डॉक्टरेट होत्या आणि त्यांनी जी पुस्तकं लिहिलेली आहेत किंवा जी पुस्तकं संपादित केलेली आहेत, संग्रहित केलेली आहेत, ती म्हणजे महाराष्ट्राची कुळदैवत असू देत किंवा जनलोकांचा सामवेद असू दे, राजविलासी केवडा असू दे, श्रावण भाद्रपद, ही नुसती श्रावण भाद्रपदावर रचलेली गाणे असू देत, दिवाळी दसरा नावाची गाणी असू देत, या माऊलीने महाराष्ट्रातील खेडोपाडी हिंडून, 12 बलुतेदारांच्या घरी हिंडून, रानावनात जी मेंढपाळ असतात, धनगर असतात त्यांच्या इथे हिंडून, त्यांच्याकडून अनेको अनेक अशा ओव्या, त्यांच्या लोककथा, त्यांच्या जी हुमानं असतात, जी कोडी असतात, ही संग्रहित केली आणि पुस्तक रूपाने आपल्यासाठी संपादित केली. त्या इतक्या सुंदर ओव्या आहेत, हा इतका सुंदर खजिना आहे ना, तो महाराष्ट्रातील पुढच्या पिढ्यांसाठी सुद्धा खूप महत्वाचा आहे. तुम्हाला जर उदाहरण द्यायचं झालं तर एक सांगतो, म्हणजे आपल्याला जर साधं उदाहरण आहे, एखाद्या बहिणीला भावाकडनं जर चोळी मागायची असेल किंवा साडी मागायची असेल नवीन, तर ती काय म्हणेल की भाऊ मला ती साडी घेऊन दे. पण पूर्वीच्या ज्या बायका होत्या, पूर्वीच्या ज्या स्त्रिया होत्या, माय माऊली होत्या, त्या या बाबतीत किती बरं हरहुन्नरी होत्या. त्यांनी साध्या शब्दात नाही मागितले आपल्या भाऊरायाकडे, त्यांनी त्याच्यावर सुद्धा ओवी केली. ही ओवी कशी होती? माझ्या ग दारावरनं पंचरंगी राघू गेला, तुला सांगते बंधूजी त्या रंगाची चोळी घे मला. बघा किती सुंदरता आहे की माझ्या दारावरनं पंचरंगी राघू गेलेला आहे आणि तसल्याच रंगाची ओवी, तसल्याच रंगाची चोळी तू भाऊ मला घे. इतकी सुंदरता आहे. म्हणजे आपण जे म्हणतो ना की मराठी भाषा अभिजात आहे, मराठी भाषा अभिजात आहे, ऑब्व्हियसली मराठी भाषा अभिजात आहे, पण ती अभिजात करण्यामागे आपला हातभार किती आहे तर खूप कमी आहे. आपल्यापेक्षाही ज्यांनी कधी मराठीचं अक्षरही ज्यांना वाचता आलं नाही, जे शाळेत जाऊन शिकले नाही, असे अडाणी माय माऊली किंवा बाप दादांनी आपल्या ती मराठी भाषा अभिजात केलेली आहे. त्यांच्या ओवींमधून, त्यांच्या भलरींमधून, लोकगीतांमधून, भारुडांमधून, शाहिरांमधून, शाहिरीमधून, लावण्यांमधून. आणि किती सुंदर आहे बरं. आणखीन एक ओवी सांगतो बरं का अशीच. एक शेजारीन बाई आहे आणि त्या दोघी जणी बसल्या आहेत आणि त्या शेजारीने अंगणात डाळ वाळत घातलेली आणि ही शेजारीन म्हणते की बाई ग, तुझी डाळ वाळत घातलेली आहेस ना, ती सांभाळून ठेव, माझा बाळ राजा ती डाळ खाऊन टाकेल. याच्यावर सुद्धा किती सुंदर ओवी आहे. ती काय ओवी? ती म्हणते की शेजारीन बाई ढीग सांभाळ डाळीचा, शेजारीन बाई ढीग सांभाळ डाळीचा, लाडका माझा बाळ वाघ सुटला जाळीचा. म्हणजे माझा वाघ लाडका आहे, तो जाळीतनं सुटलेला आहे, तुझी डाळ नक्कीच खाणार आहे तो. बघा ही काय प्रतिभा असेल, काय शब्द वापरायची हातोटी आहे ही. आणि ओवी, मला वाटतं की माऊलींनी जी ज्ञानेश्वरी रचली ना, त्यामुळे ती सुद्धा ओवी या वृत्तातच रचलेली आहे. आणि ओवी हे महाराष्ट्राचं खरं तर वृत्त आहे. साध्या सोप्या अगदी सुटसुटीत दोन ओळीमध्ये तुम्हाला अगदी खूप मोठा अर्थ काढता येतो. आणि म्हणूनच माऊलींनी सुद्धा ज्ञानेश्वरी ही सहज सोप्या वृत्तामध्ये पूर्ण ज्ञानेश्वरी रचलेली आहे. अशा बऱ्याच ओव्या आहेत ज्या सरोजिनी बाबरांच्या पुस्तकांमुळे आज आपल्या महाराष्ट्राला माहिती आहे. कितीतरी म्हणजे वस्त्र या प्रकरणावरती किंवा हादगेची गाणी, गौराईची गाणी, गणपतीची गाणी, भाद्रपद अश्विनातली गाणी जी आहेत ती पूर्ण जे, आणि ही फक्त गाणी नव्हती, ती त्या काळच्या लोकांचं, त्या काळच्या समाजाचं जीवन जगण्याच्या ज्या पद्धती होत्या त्यांचं दर्शन घडवणारी ही गाणी होती. आणि ह्या गाण्यांचा आपण सगळ्यांनीच अभ्यास केला पाहिजे. एक साधी गोष्ट आहे, आता जे स्त्री पुरुष नवरा बायको एकमेकांना हाक मारतात की अरे कुठे गेला होतास, हे ते अरे तुरे करतात, तर पूर्वी असं हाक मारली जायची नव्हती. तर मी त्यांचाच एक किस्सा ऐकला होता सरोजिनी बाबरांचा, खूप सुंदर आहे, की त्या एका आपल्या खेडूत स्त्रीकडे गेल्या होत्या आणि त्या म्हटले की अहो तुमचे कारभारी कुठे आहेत? तर त्या बाईने खूप सुंदर उत्तर दिलं. त्या म्हटले की डोई खुटीवरचं मुंडासं बाजाराला गेले. खुटीवरचं मुंडासं म्हणजे त्यावेळेस नवरा मुंडासं बांधायचा ना, आणि त्यांनी डायरेक्ट नाही सांगितलं की माझं कारभारी बाजाराला गेले, तर खुंटीवरचं मुंडासं बाजाराला गेलेले असं. आणि याच्यावरती एक सुंदर ओवी होती, मला एक दिसली होती, म्हणजे त्या ओवीचं मी पार्श्वभूमी सांगतो. ती ओवी काय होती की बायको माहेराला आलेली आहे आणि सोयरा तिला न्यायला आलेला आहे आणि त्या सोयरिनीला म्हणजे तिच्या माहेरच्या लोकांना विचारतोय की माझी बायको कुठे आहे? तर ती जी बाई आहे ती काय उत्तर देते की तुमची बायको जेजुरीला गेलेली. पण हे डायरेक्ट सांगत नाही ती जेजुरीला गेलेली, ती ओवीतून कशी सांगते बघा. ती काय म्हणते की कुठे गेली कारभारीण सोयरा विचे सोयरा पुसे सोयरीला, कुठे गेली कारभारीण सोयरा पुसे सोयरीला, तुमच्या हक्काचं कुंकू लागे जेजुरीच्या पायरीला. म्हणजे तुमच्या नावाचं जे कुंकू आहे ना ते जेजुरीच्या पायरीला लागलेलं आहे. म्हणजे बघा किती सुंदर आहे की म्हणजे तुमची बायको जेजुरीच्या पायरीवर डोकं टेकवणार आहे आणि ते डोकं टेकवल्यामुळं ते कुंकू त्या पायरीला लागलेलं आहे, म्हणजे तुमची बायको जेजुरीला गेलेली. हे सांगायचे किती बरं सुंदर आहे. त्यानंतर आणखीन एक ओवी अशीच आहे भाऊ बहिणीच्या प्रेमावरती हा, आणि त्यातले शब्द बघा किती सुंदर आहे की झाला जायाचा वखुत, झाला जायाचा वखुत भाऊ बहिणीला भेटला, झाला जायाचा वखुत भाऊ बहिणीला भेटला, वळवाचा पाऊस ग ढग आसमानी फुटला. म्हणजे वळवाच्या पावसात ढग आसमानी जसा फुटतो इतका तो बंधुराया फुटलेला आहे, इतकं त्याला रडू आवरेनासं झालेलं आहे. किंवा आणखी त्या बहीण भावाचंच प्रेमाचं वर्णन करताना ते म्हणतात की बहिणीला घालवून भाऊ बसे मांडवाशी, बहिणीला घालवून भाऊ बसे मांडवाशी, रुमालानं डोळं पुशी, भाऊ इतकी माया कशी. ही जुन्या लोकांची गाणी ऐकताना किती सुंदर वाटतं ना. म्हणजे आता आपण श्रीमंती ही पैशात मोजतो, पण जुन्या लोकांसाठी ही श्रीमंती पैशात नव्हती, तर त्यांच्या शेतीवाडीत होती, त्यांच्या धनधान्याच्या समृद्धीत होती, त्यांच्या बैलजोडी जे काय असेल, गुरं दावणीची जी असतील, त्यांच्यासाठी ती संपत्ती महत्वाची होती. अगदी त्याच्याबद्दल सांगायचं ना तर माझ्या आईचं एक गाणं आहे बघा, किती सुंदर आणि समृद्ध लोकगीत असतात ते. तर माझ्या आईचं गाणं आहे, तर व्याही आणि विहिणीचं गाणं आहे. तर व्याही तिला बोलवतो विहिणीला आणि म्हणतो की तुला तोडे घडवलेले तुला किंवा तुला वेळा घडवल्या, वेळा म्हणजे दंडात घालायचा दागिना घडवलेला आहे. तर ती बाई म्हणते की नको मला त्याच्या वेळा, त्याच्या घरी पानं मळा, मला पहाया जायचं. म्हणजे मला त्याच्या वेळा म्हणजे त्याचा दागिना नको येतो, त्याची शेतीवाडी ना ती पाहायला जायचं. किंवा तुला तोडं घडविलं म्हणजे तुला पायात घालायचे जे तोडे मासोळे असतात ना ते तोडे घडवले. तर त्यावेळेस ती म्हणते की नको मला त्याचं तोड, त्याच्या घरी बैल जोड, म्हणजे मला त्यांची बैल जोड बघायला जायचे, ही खरी श्रीमंती बघायला जायचं होतं. तर ते गाणं असं सुंदर आहे, ते गाणं आहे, आगई हिनी राजस, आगई हिनी राजस, व्याही दादा बोलावितो, व्याही दादा बोलावितो, कशाला दादा बोलावितो, कशाला दादा बोलावितो, तुला तोडे घडविले, तुला तोडे घडविले, तुला तोडे घडवले त्याच्यासाठी ते बघायला चल. तर ती विहीण म्हणते, नको मला त्याचं तोड, त्याच्या घरी बैल जोड, मला पाहाया जायाचं, मला पाहाया जायाचं. बघा, इतकी समृद्ध आपली लोकगीत आहेत आणि या लोकगीतांशी पुन्हा एकदा ओळख करून दिली. त्यामुळेच मला वाटतं की आपल्या सगळ्या महाराष्ट्राला, मी तर ऑब्व्हियसली सरोजिनी बाबरांच्या उपकारातून हे ऋण कधी फिटणार नाही. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रालाच त्यांनी आपलं उपकृत करून ठेवलेलं आहे. हा कुबेराचा खजिना त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्रासाठी किंवा महाराष्ट्रातल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी जतन करून ठेवला. कारण आता सगळंच नामशेष होत आले. म्हणजे बघा ना, गिरण्या आल्यापासून जाती गेली, ट्रॅक्टर आल्यामुळे नांगरं गेलेली आणि ती फक्त ती अवजार किंवा ते गेलेलं नाही, तर त्याच्याबरोबर इतकी सुंदर लोकगीतं सुद्धा गेलेली आहेत. जी जुन्या लोकांनी जुन्या परंपरेने आजपर्यंत टिकवून ठेवलेली होती, ती इतकी सुंदर लोकगीतं सुद्धा गेलेली आहेत. पण ही लोकगीतं अक्षर वाङ्मयाने आपल्या पुस्तकात संग्रहित करून त्यांनी आपल्यासाठी, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी जतन करून ठेवलेलं आहे. त्यामुळे या माया माऊलीला, सरोजिनी बाबरांना माझा मानाचा मुजरा. इतक्या छोट्या छोट्या शब्दातूनच त्यांनी इतक्या ह्या ओव्यातून इतका मोठा अर्थ प्रिटेंड केलेला आहे ना, तर खरंच या माऊलीचं किती मोठे उपकार आहेत की आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी हे जे ग्रंथ आहेत, ही जी त्यांनी म्हणजे काय म्हणतो आपण, कुबेराचं धन आहे जे झोपड्यांमध्ये फुललेलं होतं, हे जे शब्द अलंकाराचं धन आहे ते, आणि ते धन त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रासाठी खुलं करून दिलेलं आहे, संग्रहित करून ठेवलेलं आहे, जतन करून ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला जर अशा ओव्या आवडत असतील तर मला नक्की सांगा. आणि तुम्हाला हा आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आपल्याला नक्कीच या व्हिडिओसाठी लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आणखी जर काही सजेशन्स असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.